मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. महाराष्ट्रातील प्रमुख पक्षांनी आपल्या प्रचाराचं रणशिंग फुंकलेलं आहे, ज्यात प्रामुख्याने भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे शिवसेना, अजित पवार यांची राष्ट्रवादी, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट प्रामुख्याने आघाडीवरती आहेत. बऱ्याच ठिकाणी आपल्याला अनैसर्गिक युती आणि आघाडी पाहायला मिळतात, जसे की उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची शिवसेना अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीशी हातमिळवणी केली आहे. तसेच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने काँग्रेससोबत युती केली आहे. तर अशा आघाड्या आणि युत्या आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळतातच, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या स्थानिक प्रश्नावरती अवलंबून असतात. त्यामुळे आणि ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी असतात. कार ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते. जर कार्यकर्ता मोठा झाला तर नेतासुद्धा मोठा होतो. अशा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला आपल्या प्रश्नांची जाण असणारा आणि आपल्या कामाला येणाऱ्या नेत्यांनाच आपण निवडून दिलं पाहिजे. हे आपले नगरपालिकेचे कारभारी असले पाहिजेत, जे शहराचा पाणीपुरवठा, आरोग्य, स्वच्छता आणि शिक्षण या मूलभूत गरजा आपल्याला उपलब्ध करून देतील अशाच नगरसेवकांना आपण निवडून दिले पाहिजे. ज्यांना शहराच्या विकासाची ब्लूप्रिंट असावी अशा लोकांना आपण निवडून दिले पाहिजे. आजकाल शह शहरं हे बकाल होत चालले आहेत, तरी टाऊन प्लॅनिंग आणि विविध विकास ची दूरदृष्टी असणाऱ्या नेत्यांनाच आपण निवडून दिले पाहिजे. याबद्दल आपले काय मत आहे ते आम्हाला लाईक आणि कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये कळावे. जर आपल्याला असेच वेगवेगळे व्हिडिओ ऐकण्याची इच्छा असेल तर आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.